सारे करू करू बिमार पडून गेली. हा, एकही जण करू लागत नाही मले. आता बिमार पडली ना तर आता जाऊ दे. खरंच मी 2-3 दिवस उठतच नाही आता. सलाईन लागली ना, बरं झालं बाप्पा. सलाईन लागली ना तर सलाईननं थोडंसं बरं तरी वाटून राहिलं आता. हा, सलाईन लागली तर बरं झालं, सागरजीनं सलाईन लावून दिली. आणि त्याने म्हटलं आजच्या दिवस घरी राहा, तर घरी नाही राहिले, गेले कॉलेजमध्ये. राहू म्हटलं आजच्या दिवस, कायले रायन.
वहिनी, आ वहिनी.
काय म्हणते हो बापा? ये म्हणते का काम कराले? काय म्हणते न काय नाही तर काय माहीत का बापा. इकडून तिकडून सलाईन लागली, थोडंसं बरं वाटून राहिलं तर काय म्हणते न काय नाही तर आता सागरजीले म्हटलं राहावं तुम्ही, सागरजी बरोबर बोलते मग. हा, यायले नाही नाही म्हणतायत कोणत्या कामाले, काय म्हणावं आता यायले. हा, काय म्हणते न काय नाही तर.
ती झोपी नसाय का जी? उठ ना, चाय घे पे ना, चाय देऊ का बनवून?
आमाय, दिवस कुठून निघाला हो बापा. हे मले चाय अशी कशी बनवून देऊन राहिली बापा? चाय बनवून देऊ काय म्हणते?
घ्या, देऊ का जी? चाय बनवून देऊ का? चाय ब्रेड घे खाता का? चाय बनवून देऊ तुम्हाला? हो जी वहिनी, बरं वाटते का नाही वाटत आता?
नाही नाही, नाही, चाय गी नाही पाहिजे बनवून मले. अन बरं, आता सलाईन लावली का नाही दवाखान्यात डॉक्टरनं, त्याच्यामुळे ना 2-3 दिवस उठायला सांगितलं नाही. आणि म्हणे लक्ष द्या म्हणे, तर म्हणून झोपू नाही. काय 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 म्हणून राहिले तुम्ही संध्याताई, काय म्हणून राहिले?
असं असं 2-3 दिवस सांगितलं का डॉक्टरनं? 2-3 दिवस काय रे, महिनाभर झोपून राहिले. कोण म्हणते तुम्हाला महिनाभर झोपून राहा? काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. हाय, आम्ही करतो ना आम्ही. कुठे दिली ती सलाईन? दाखवा बरं हात, हात दाखवा बरं.
हात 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 कायले दाखवतो मला? काय काय झालं? हात हात काय पाहता तुम्ही हाताले?
आधी सलाईन दिली ना तुम्हाला डॉक्टर ना, म्हणून म्हटलं दाखवा हात, हात तर दाखवा. असं म्हणत आहे मी, हात दाखवा बा, कोणत्या हाताला दिली सलाईन, पाहू द्या बरं.
आता सलाईन काही गोळी होई का गडे? का लवकर दाखवले बरोबर दिसणार आहे? हाताले सलाईन कशी दिसणार गडे लावल्यावर? आ, आता एवढीशी सुई राहते ते. आ, आणि सुई आता ते निशान त्याचा हे कापसाचा बोळा थोय बी पडला आणि कसं दाखवू गडे येले? हे अजिबात दिसून राहिली बाई हे वाली पोरगी तुम्हाला.
काऊन जी वहिनी, काय झालं? दिली का नाही सलाईन डॉक्टरनं, दिली का नाही?
माय बाई, या संध्याताईले हा म्हणजे मायावर शक आहे. हा का सलाईन दिली का नाही दिली? आता इले सलाईन कशी दाखवू बाई मी? हा, कशी दाखवू इले सलाईन? सलाईन कशी दिसन गडे इले आता हाताले? तुम्ही तुमच्या भावाले फोन करून कोण नाही विचारलं जी संध्याताई? मले मायवाला जर तुम्हाला खोटं वाटत असन तर अन सागरजीले विचार ना तुम्ही फोन फोन करून.
<laughs> लय शायनी आहे बाई वादी, हा. मा मा भावाले काय विचारू जी मी सागर दादाले? म्हणजे वहिनी, तुम्ही आता काही बहीण भावामध्ये झगडे लावता का? हा, मी त्याला विचारू सागर दादाले, तो काय म्हणा, तुला काय घेणं देणं चाललं आणि तुला माझ्यावर विश्वास नाही का आणि तुला वहिनीवर विश्वास नाही का, असं बोलून नाही का? हा, म्हणजे मस्त आहे जी तुम्ही वहिनी. आता तुम्हाला साधे सिंपल मध्ये विचारलं मी साध्या ह्याच्यात का बा कुठं लागली सलाईन, त्यात काय आहे? शक करायचं काय आहे आणि विश्वासाचं काय आहे त्याच्यात, असंच विचारून राहिली. <laughs> तुम्ही तर आमच्या बहीण भावामध्ये झगडे लावायचे कामं करून राहिले. मी काय करू माझ्या भावाला फोन बापा? तुम्ही सांगितलं जाय तिकडं.
नाही नाही बा, मी कायले झगडे लावू तुमच्या बहीण भावामध्ये, कायले झगडे लावू? फक्त विचारा म्हटलं तुमच्या भावाले कसं आहे, भावावर विश्वास राहते ना बहिणीचा, वहिनीवर नाही राहत. आता तुम्हीच सांगा, सलाईन कशी दाखवू मी? एवढूसं राहते जिथे एवढूसं छद्र, ते दिसणार आहे का त्या सुईचं? आता येईपर्यंत त्याले कापसाच्या बोळ्यानं असं घासलं घासलं तर ते मिटूनही जाते. ते कसं दिसणार आहे सलाईन, तुम्ही सांगा बरं संध्याताई.
लई हुशार आहे, लई हुशार आहे. हा, दादाले जसं फासलं नाही ना, हा, तशासारखी आम्हालाही करते हे. हा, गोड गोड बोलू बोलू. हो, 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 बरोबर आहे तुमचं. नाही नाही, मी तशा अर्थानं नाही म्हणलं. आणि तुम्हाला काय पाहिजे काय पाहिजे नसेल तर सांगा, सांगा लगेच.
नाही नाही, काही नाही पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे.
दोन दोन चार दिवस उठायला नाही सांगितलं म्हणते डॉक्टर. कोणता डॉक्टर होतो उठायला नाही सांगत, काम नको करू म्हणते घरचे. मीच म्हणतो आता चाय आणि हिच्या समोर येऊन पाहतो काय म्हणते तर माहीतच पडते, दे म्हणते नाही दे म्हणते. खायच्या वेळेस बरोबर खाते. आ आणि बस तब्येत नाही बरोबर, तब्येत नाही बरोबर. सलाईन लावायची काही गरज होती दादाले? सलाईन लावायची गरज राहिले? आ जेवली तसंही चांगली, आणि कायचा ताप आला इले वहिनीले?
अये बाई, हे तर माझ्या सासूपेक्षा आहे अज्जात. हा, सलाईन दाखव म्हणते मले, म्हणजे तिले असं वाटू राहिलं का हे खोटीच बोलून राहिली वहिनी. आ बापा बापा, माना लागन रे बापा. ते श्वेताताई तरी नाही आहे बाई, श्वेताताई तरी लई चांगली आहे. आ आणि हे तर एकदमच आहे बाप्पा. आ काय करन नवऱ्याच्या घरी तर काय माहीत, येऊन बसते का तर माय बापाच्या घरी. आ काय करते ना काय नाही तर बापा बापा, सलाईन दाखव म्हणते मले. निर्मलाबाई, अय निर्मलाबाई, निर्मलाबाई वा.
काऊन जी काकू, काय झालं?
कुठं गेली वा तुझी सासू गिसू? कुठं गेली बिचारे, कुठं गेली?
ह्या अशा काऊन म्हणत आहे गड्या? यायले दिसत नाही का गड्या? मी तर काजल होय. आ आणि रोशनी ते इथं हाय नाही, मलाच म्हणते मा तुझी सासू कुठं गेली म्हणून. हा दिसत नाही का गड्या ह्या काकूले? काऊन अशा म्हणून राहिल्या? काकू, मी रोशनी नाही होय ना जी, मी भाशी आहे ना मामीची, निर्मला मामीची.
<laughs> अहो मला माहित आहे तू भाशी होय म्हणून. तू आत्याची पोरगी होय ना सुरतच्या, म्हणून मजाक करून राहिली तुझ्यासोबत. <laughs> का कुठं गेली बा तुझी सासू? तुलेच मांगा लागत होतं वा निर्मला ना. आ काय त्या रोशनीले मागतलं? आ 8 दिवस तिथं ना 8 दिवस इथं, यल पाडून राहिली बाई ती पोरगी. नाचवते बाई यायले चांगली दन दन, इकडली तिकडं आणि तिकडली इकडं. आ <laughs> तू पहिले नाही आली आ, नाही तर तुला सून करून घेतली असती निर्मला बाईनं. <laughs>
काही बोलते बाई ह्या काकू. मी सूरजपेक्षा मोठी आहे ना जी काकू, मोठी आहे सूरजपेक्षा, 2 वर्षानं मोठी आहे मी सूरजपेक्षा.
काय होते मग आहे तर? आ, वयाचं काय एवढं असते? <laughs> 2च वर्षानं मोठी आहे ना, एवढं काय? <laughs>
काही बोलते बाई या काकू खरंच. <laughs> मामी, मामीजी, काय झालं बाई? अरे बापरे, अंता काय म्हणतो? अंता कशी काय आली हो ना? हसून काऊन राहिली हो बापा एवढी?
काही नाही व, <laughs> त्या भाषेची वय मजाक घेऊन राहिली. म्हणलं पहिले काऊन नाही आली बा तू? सूरजसाठी तुलेच मागायला लावलं असतं म्हटलं. <laughs> इले काजलले.
आता काय करतो, जाऊ दे ना तिकडं, जाऊ दे. जे आलं पदरी पडलं तेच आता माणसानं त्याच्यातच समाधान मानावं. काय करतो मग आता, जाऊ दे. तू कशी काय आली हो? तू कशी काय आली?
अव मी म्हणलं मले त्या घरची नाही का, ते आलू चिप्सची किसनी नाही का, ते दे बरं. त्या घरचे आहे ना चांगले पडते हो चिप्स, जाडे थोडेसे. माझ्या घरी हाय बिचारे, पण नाही का पतली पतलीच पडते त्यानं. आणि ते कागदासारखे, आणि ते तेलात टाकले का मार जळून येते. मागच्या वर्षी बनवले ना सारा ते चुरोडाच बनला बाई त्याचावाला. एकदम कागदा आणि पतले पतलेच झाले बिचारे. त्या घरी चांगली आहे ना, दे ना मले जा आलू किसनी.
आलू किसनी का चिप्स पाडायचं बा?
तेच ते. <laughs> आलू किसनी म्हणजे चिप्स पाडाचीच किसनी म्हणत आहे मी. दे ना.
हा, ते बनवणंही चालू झाले का हो चिप्स व?
मग काय करतो आता, माझ्या घरी कोणी करायला नाही, काही नाही, मी एकटीच आहे बाई. आता राणी आता तिच्या नंदेचं लग्न राहीन तर ते बी तिकडंच आता आहे. मागच्या वर्षी होती बाई, दरवर्षी येते. आता इच्छा इथंच राहतं, पटेच नाही पहिल्या घरी तर. तर आता यावेळेस मलेच करा लागन ना बाई, थोडंफार तर करा लागन. काही नाही काही 2-4 किलोचे, 2-3, 3 किलोचे करतो, जास्त काही करत नाही.
बस ना, देतो ना, बस. ये ना, बस ना.
नाही हो माय, दे ना बिचारे, दे ना. संध्याकाळी चिप्स पाडून ठेवतो म्हटलं, दे ना. संध्याकाळच्या वेळेस त्या घरी याले चांगलं वाटत नाही म्हणून आताच घेऊन जातो म्हणलं बिचारे. मग निर्मल भाऊ राहते, सूरज राहते आणि तुमचीवाली घाई राहते, म्हणून मग मी म्हटलं आताच घेऊन जा. संध्याकाळी मग मी म्हटलं भुलून गिलून जाईन. हा, किसनीस नाही राहीन तर काय ना आलू चिप्स पाडीन हो मग मी.
आता बस तसं ये. आल्याबरोबर घोड्यावर बसल्यासारखी चालली. कोणती गाडी पकडा लागून राहिली तर ये ना, बस ना, जाजो ना.
चाय मांडाल ना मग त्या भाषीले चाय. मस्त चाय मांडते तुझी भाषी. मांडू बाई चाय?
हो ना काकू, बसा बसा, मांडतो ना, बसा.
एका शब्दात गेली बाई ती पोरगी तरकन चाय मांडाले. मस्त आहे बाई तुझी भाषी व, खरंच व. निर्मलाबाई, मस्त आहे तुझी भाषी.
हो, चांगली तर आहे.
काकानी लयच घाई केली व. आ, सूरजचं लग्न कराले.
अरे इलेच मागितलं असतं.
नाही व, त्याचं लग्न लवकरही नसतं केलं ना तरी पण या पोरीले नसतं जमलं. पोरगी मोठी आहे ना हो ते 2 वर्षानं. मग पोरगी मोठी आहे ना, पुन्हा तवा कुठं पत्ता यायचा, आता ना पत्ता काहीच नव्हता ना. आता ते पोरगी त्या जंगलात सापडली म्हणून ते माहीत तरी पडलं, नाही तर कुठं आता पत्ता होता हो त्याचा. जाऊ दे, जे गोष्ट नशिबात नाही ते सोडून द्यायची. आता काय करता आता?
रोशनी येणार होती ना वा? हा, होळी झाल्यावर तिची माय तर म्हणे त्या दिवशी पाठवणार म्हणे.
तू चाय पे बरं चुपचाप. मले का नाही ते माय डोक्याला ताणच नको देऊ आता. जे ते बाया तेच विचारते, जे ते बाया तेच विचारते. माहीत आहे सर्वेले का गेली बा म्हणून मायच्या घरी, कायले तरी विचारावं आता.
उठ बापा. <laughs> तुले रागही मोठा येते हो निर्मलाबाई. काय तू बी. <laughs> आणो बाई चाय लवकर आण बरं, जाऊ दे घरी.
च्या बहीण माय बी पगार नाही भेटला, कसं करा? हा, आता नवीन नवीन ठिकाणी राहिले आलो, कसं करावं गड्या? बाईकडे पैसे आहे चंदाबाईकडं. चंदाबाई द्यायचं नावही नाही घेत चंदाबाई. हा, द्यायला पाहिजे का नाही थोडेसे फार नाही काही तर मायावर अडचण आली आता, तर थोडंसं द्यायला पाहिजे तिनं तरी. ते पैशाचं नावच नाही काढत चंदाबाई. आता मले म्हणाले बरं वाटत नाही. ते तरी काय म्हणा म्हणा, पोराने एवढं मोठं ते गबाड करून ठेवलं, तेच तर तरासून गेली. पोरगी येऊन बसती इथं 17 वेळा, काय करावं काय नाही तर. हा, आता 2 एकरात होणारच किती कापूस तिच्यावाल्या. हा, काय झालं न काय नाही मी विचारलंही नाही तिले. पाहा लागेल एखादी शब्द टाकून तिच्या समोर then तर then. देवदास, अय देवदास, अरे भाऊजी आले वाटते. ये ना भाऊजी, या या, ये ना भाऊजी या. बोलायचं होतं रे त्यासोबत थोडंसं. बस ना तर, या या इकडे या बसा. म्हणून पाहू करडे भाऊजीले. भाऊजी, कापूस गिपूस कसा आहे यावर्षी? हा, कापसाचं काय विचार करा राजा, कापसाचं एवढं काय 2 एकरातले निंदन हे न ते याच्यातच पैसा जाते. तुरीत थोडं बरं झालं, तुरी यावर्षी बऱ्या झाल्या हा 7 तासामध्ये, पण कापूस नाही निघाला. कापसात ते लागलेलेच पैसे निघाले रे, खर्च तो तेवढाच निघाला, कापूस नाही झाला रे का यावर्षी. तू काऊन विचारून राहिला रे देवदास? काऊन रे तुझे पैशाची? हो तुझे पैसे आहे वाटते आमच्याकडं, तू आहे की, पण तुले आता यावर्षी नाही देणार म्हटलं रे. यावर्षी ते पोराचे खंडवले ते ते नाही का पोट्यानं केलं होतं ते कारभार तिकडं, त्याचं झालं आता नील. आणि निर्मलाबाईचे दिले 20,000तले 15,000 5,000 राहिले. तू आता घरचाच माणूस आहे तर देऊ बा म्हणलं, आता नंतर पुढल्या वर्षी देऊ बा म्हटलं. आता पुढल्या वर्षी देता का? द्या बा आता तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा द्या. काय म्हणा आता भाऊजी, भाऊजी तर पुढल्या वर्षी म्हणते. का काय काम काढलं भाऊजी तुम्ही? हे मी म्हणलं उद्या रोशनीला लिहून द्यायचं आहे का नाही, तर तू चाल बा. त्याने सांगितलं फोन करून मी निर्मल भाऊले उद्या आणून देतो म्हटलं सकाळी, तर आपण जाऊ बा म्हटलं माणसं माणसं. तर ते निर्मल भाऊ म्हणे पोरीला घेऊन या म्हणे तुम्ही, तर तुम्ही या म्हणे, तिच्या मामाला या म्हणे, मामीला आणा म्हणे, आणि तिला चांगलं समजावून सांगा म्हणे का डबल डबल असा तमाशा नाही झाला पाहिजे बा पोरीले म्हणे. आता हे तुमची पोरगी राहते राहते आणि तोऱ्यातच येते म्हणे. तो निर्मल भाऊ बोलला राजामध्ये लय, तेव्हा आता पोरीला आणून द्या म्हणे, नाही तर तुमची पोरगी तुमच्या घरीच ठेवा म्हणे, काही गरज नाही म्हणे आम्हाला म्हणे. त्याला जर पटत नसन म्हणे दोघांना एकमेकासोबत तर द्या म्हणे लेका सोड चिठ्ठी म्हणे, तसंच करा म्हणे. काय करता म्हणे येवाला म्हणे, स्वतःच्या मनानं करून बी सुखी नाही राहून राहिले माय बापा. तुमच्या पोरी ढंग नाही आहे म्हणे बोलायची, आहे की नाही म्हणा, रोशनीत रोशनीत ले तिची माय भडकून राहिली जास्त. मायच्यानं ते लाडावली आता. हा रोशनी, तर तिले सांगितलं मी ना समजावून. काल तिले का नाही रोशनीले लय बोललो, तर आता आपण जाऊ बा म्हटलं, तिले त्याले समजावून सांगू थोडंसं. तू असला म्हणजे तो तू बरोबर बोलतो बा, म्हणून म्हटलं जाऊ बा. येतो ना, येतो, येतो, येतो ना. जाऊ नाही तर का, आपल्या पोरीचीच गलती आहे. चांगली माणसं आहे ते भाऊजी, ते मला चांगले दिसले पहिल्या पहिले. ते पोरग नवीन नवीन असताना मला आवडलं नव्हतं, पण ते पोरगही काही वाईट नाही आहे. सूरज हे काही जवाई एवढे काही वाईट नाही, चांगला पोरगा दिसला मला. आणि ते माय बाप तर चांगलेच आहे बिचारे, सासू किती चांगली आहे. अरे म्हणूनच होय ना, म्हणूनच होय ना, पोट्टीला एवढं चांगलं घर भेटल्यावर राहत नाही ते पोट्टी धडाची. आता ह्या वेळेस तिले असं मी ना का नाही डाटलं का नाही रोशनीले, आ आता नाही बाबा नाही बाबाच म्हणे ते, आता नाही करणार म्हणे तशी. मी म्हटलं बाई तू जर डबल माझ्या घरी आली तर लक्षात ठेव म्हटलं, माझ्या घरी तुला असं येऊ देणार नाही म्हटलं बिनकामाचं. हा उली उली गोष्टीसाठी, उली उली गोष्टीसाठी नाही तर तुले तर नाही येऊन देणार, त्या मायले हकलणार म्हटलं मी. आणि खरंच देव्या, आता तू बहिणीकडून भाग घे का नको घेऊ, मी ना त्या बहिणीला ठेवणार नाही, माझ्या पोरीचं जिंदगी बरबाद करून राहिली ती. <laughs> काय भाऊजी तुम्ही मा बहिणीला हाकलून देता, तुमची कुठं सोय लागणार जी मग? हा <laughs> मा बहिणीशिवाय भागन तरी का तुमचं? मा बहीण आहे म्हणून बरं आहे तुमचं. हा संसार टिकला तुमचा आला. हा <laughs> बोलतो का बे देवीदास? हा तुझी बहीण तुला जसं काही माहीतच नाही. हा कशी आहे तो, तू पण आहे माझ्यासारखा माणूस, तिले बरोबर भेटला म्हणून बरं आहे. हा पण आता ते पोट्टी तशीच होऊन राहिली ना. जाऊ द्या, जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ, होते बरोबर, एवढं टेन्शन नसते घेत. दया, ए दया.
काय म्हणता हो माय भाऊ, तुम्ही आले का? बसा बसा, चाय बनवतो मी, चाय मांडतो.
म्हणून तर आवाज दिला, त्या भाऊ आला ना, चाय मांड त्या भावासाठी, मांड चाय.
हो मांडतो ना, बसा बसा भाऊ.
बाई दया, थोडंसं नाही का गोड चाय बनवतो बाई, माझ्यासाठी गोड चाय बनवतो. चाय गोड असला नाही ना तर पिल्यासारखंच वाटत नाही रे बा, तर गोड चाय बनवतो बाई थोडसा.
बरं बरं भाऊ. हे भाऊ खरंच मस्त आहे भैया. पोरीसारखेच पाहिजे बाई मले हा. असं भावा मायवाल्या सायाची बायको आहे बा, अशा यानं पाहतच नाही भैया. पोरीसारखंच पाहिजे, रोशनीसारखं. बाईनं बेटाशिवाय बोलतच नाही बाई. हे भाऊ खरंच मस्त आहे, मानादानाचे चांगले आहे बाई हे भाऊ.
चला मग लवकरात लवकर सबस्क्राईब करत जा. हा लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ तुमच्यावाल्या चॅनलवर येण्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, आवडत असेल तर.